माऊली महाराज यांची पालखी आळंदी ते पंढरपूर जे आहे ते हैबत बाबांच्या माध्यमातून ही पालखी सुरू झालेली, याची प्रथा सुरू झालेली आणि याचा पाठीमागलचा पूर्ण कशा पद्धतीमध्ये ही पालखी सुरू झाली, एक वेगळे अपडेट जे आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पहिलं खरं पाहिलं तर पहिलं हे एवढं मोठं पालखीचं स्वरूप होतं की नव्हतं, की आता वेगळं चित्र पाहायला मिळते, वेगळे अपडेट्स आपण दाखवून घेण्याचा प्रयत्न करतोय. हैबत बाबा यांचे गुरु शिष्य माझ्यासोबत आहेत, त्यांचे वंशज देखील आता पालखी सोहळ्यामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, मात्र शिष्य माझ्यासोबत आहेत. काय हैबत बाबांचा हा जो त्यांनी पालखी सोहळा सुरू केलेला होता, मात्र आता मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी जे आहेत ते देशभरातून या ठिकाणी आल्याचं चित्र पाहायला मिळते. काय त्यांचा पाठीमागलची स्टोरी काय?
हैबत बाबा हे ग्वाल्हेरला महादजी शिंदे सरकार यांच्या पदरी सरदार होते आणि तिकडून आल्यानंतर बाबांनी इथं जो पूर्वी सोहळा होता पण तो बंद झाला होता आणि बंद झालेला सोहळा बाबांनी स्वतंत्र माऊलींचा स्वतंत्र हा सोहळा सुरुवात केला नंतर. आणि त्या सोहळ्याचं जे छोटं स्वरूप होतं त्या सोहळ्यामध्ये त्यांची ती शिस्त होती, म्हणजे सैनिकी पद्धत सरदार असल्या कारणाने त्यांच्या ठिकाणची जी शिस्त होती ती शिस्त आणि तो त्यावेळेसचा सोहळा म्हणजे थोडक्यात होता आणि त्या सोहळ्याला आता एवढं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आज तुम्ही सर्वजण पाहता हा सोहळा.
पहिल्या वेळेस ही पालखी ज्यावेळेस आळंदी ते पंढरपूर त्यांनी ही सुरू केली त्यावेळेस आता तुम्ही त्यांचे शिष्य आहात. खरं पाहिलं जी चर्चा तुम्ही ऐकतोय कशा पद्धतीमध्ये घेऊन जायची, पहिली बैलगाडीच्या माध्यमातून घेऊन जायचे का कशा पद्धतीमध्ये, त्याचा काही पाठीमागची स्टोरी वगैरे काय माहीत नाही?
एवढं मला नाही सांगता यायचं. हां.
पायीच हे व्हायच्या
हो, पायीच.
पूर्ण पालखी वगैरे घेऊन जायची.
हो, पायीच पायी. गळ्यात पादुका असायच्या आणि पायी पालखी घेऊन पंढरपूरला ते जायचे. आणि जे शितोळे सरकार आहेत ना, ते त्यावेळेस त्यांचे अश्व वगैरे घेऊन त्यांच्याबरोबर त्यांच्या संरक्षणार्थ ते शितोळे सरकारांचे घोडे किंवा त्यांचे जे दारी सरदार वगैरे जे होते ना, ते असायचे नेहमी.
खरं पाहिलं तर माऊली महाराज यांच्या पालखी सोहळ्यादरम्यानची ही स्टोरी जी आहे ते आज आपल्याला या ठिकाणी माऊलींच्या या पावन नगरीमधून ऐकायला मिळाली. हैबत बाबांच्या माध्यमातून हा पालखी सोहळा सुरू झाला, मात्र किती मोठ्या प्रमाणामध्ये याचं स्वरूप जे आहे ते आत्ता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या माऊलीच्या पावन नगरीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य जुमडिया, आळंदी.